लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नगरपालिकेतील कंत्राटी घरकुल सर्वेयरला पाच हजाराची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पाच हजाराची लाच स्वीकारताना पकडले रंगेहात. नगरपालिकेतील प्रधानमंत्री नागरी आवास योजनेचा दुसरा हप्ता काढण्यासाठी कंत्राटी सर्वेयर सरफराज पठाण यास दिनांक तीस जानेवारी रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास डॉक्टर लाईन येथील खाजगी कार्यालयात तक्रारदार यांच्याकडून पाच हजार रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. या प्रकरणी गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. गजानन नगर येथील जागेवर तक्रारदार यांना प्रधानमंत्री नागरी आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झालं होतं. पहिला हप्ता झाला होता. दुसरा हप्ता देण्यासाठी तक्रारदार यांना आरोपीने घरकुलाचे उर्वरित अनुदानासाठी जिओ टॅगिंगचे काम केल्याने तुम्हाला साठ हजारचा हप्ता खात्यावर पडणार आहे. तुमच्या खात्यावर पैसे पडणार आहेत. पाच हजार रुपये पंचासमक्ष देण्याची मागणी केली. याबाबत तक्रारदार यांनी सोमवारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे धाव घेतली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मंगळवारी रोजी सापळा रचून पंचासमक्ष आरोपी सरफराज पठाण याने स्वतः पाच हजार रुपये घेतले. यावेळी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने त्यांना रंगेहात पकडलं. आरोपीस ताब्यात घेऊन गंगाखेड पोलीस ठाण्यात आणले. तसेच नगरपालिकेतील अभियंत्याच्या कपाटाला सील लावण्यात आलं. या प्रकरणी कंत्राटी सर्वेयर सरफराज पठाण याची चौकशी करून यात आणखीन कोणी सामील आहेत याची तपासणी केली. या लाच प्रकरणात मोठी साखळी असून घरकुल योजनाधारकांची अडवणूक करून आर्थिक लुटीचा प्रकार अनेक वर्षापासून सुरू असल्याचे प्राथमिक चौकशीत निदर्शनास आल्याचे कळते. इतरांची चौकशी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग करील का, का त्यांना अभय देतील, असा प्रश्न उपस्थित झालाय. तक्रारदार यांच्या तक्रारीवरून आरोपी सरफराज पठाण राहणार बनवाडी, तालुका सोनपेठ याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. सापळा यशस्वी करण्यासाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक बसवेश्वर जकीकोरे, चंद्रशेखर नीलपत्रेवार, अतुल कदम, जिब्राईल शेख, चालक कदम यांचा या पथकात समावेश होता. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी गंगाखेड परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.